श्री च्या दर्शनासाठी जळगाव जामोद ते शेगाव पैदलवारी संपन्न. धर्मवीर राजे संभाजी क्रीडा मंडळाच्या व गजानन भक्त मंडळ याच्या संयुक्त आयोजनाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक 12 जानेवारी रोजी श्री च्या दर्शनासाठी पैदलवारीचे आयोजन जळगाव जामोद ते शेगाव करण्यात आले होते. यावेळी अंबिका माता मंदिर येथे आरती होऊन दिंडी सकाळी जळगाव जामोद येथून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये जळगाव जामोद शहरातून शेगाव श्रीच्या दर्शनाकरिता निघाली. पैदलवारी ही जळगाव जामोद होऊन वडशिंगी, मराखेड, भेंडवळ, भास्तन, जानोरी या मार्गे शेगाव श्रीच्या दर्शनासाठी पोहोचली. मार्गामध्ये पैदलवारीमधील वारकरी व भक्तांसाठी जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था जागोजागी श्रीच्या भक्तांनी केली होती. यावेळी पैदल दिंडीमध्ये 1500 ते 1600 वारकरी सहभागी झाले होते. या पैदल दिंडीमध्ये महिला भजनी मंडळ, पुरुष भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ यांचा सहभाग होता. दिंडीमध्ये कैलासबापू देशमुख, मंगेश राजनकार, अरविंद सारोकार, मंगेश आढाव, प्रमोद मनसुटे, राजेश बाळासुरे, गणेश आढाव, सुनील देशमुख, शरद जोशी, रुपेश इंगळे, धनंजय देशमुख, श्याम वर्मा, गोपाल वर्मा, राहुल देशमुख, गणेश दाभाडे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच पालखीमध्ये डॉक्टर मंगेश बडेरे, डॉक्टर अभिजित देशमुख यांनी वारीमध्ये असणाऱ्या भक्तांना वैद्यकीय सेवा पुरवली. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.